नमस्कार, मी बनशंकरी देवीचा गादीमालक पुजारी आपल्याशी बनशंकरी देवीच्या भाकणुकीविषयी, रजेविषयी, त्याच्या संदर्भाविषयी थोडीशी चर्चा करणार आहे. दरवर्षी घटस्थापनेनंतर चौथ्या दिवशी या देवीची भाकणूक, ज्याला या परिसरात रजा असंही म्हटलं जातं, ती सांगितली जाते. ही भाकणूक किंवा रजा देवीचे गादी मालक, मुख्य पुजारी जे त्या वर्षी कार्यरत असतात त्यांच्यामार्फत सांगितली जाते. या रजेचा संदर्भ असा आहे की आगामी जे वर्ष असतं त्या वर्षामध्ये पाऊसमान असेल, धनधान्याचं प्रमाण असेल, दुभतं असेल, फळांचं प्रमाण असेल, याविषयीचा एक अंदाज त्यामध्ये दर्शवला जातो. तर या रजेच्या संदर्भाविषयी आज आपण थोडीशी माहिती घेऊया. पहिल्यांदा त्या रजेमध्ये देवीच्या अंगावरचे जे वस्त्र आहे त्याचा उल्लेख केलेला असतो. त्यामध्ये प्रामुख्याने देवीच्या अंगावरचे लुगडं असेल, चोळी असेल, हातातील बांगड्या असतील, या गोष्टीचा संदर्भ दिला जातो. आता या वस्त्रामध्ये जे वस्त्र हिरव्या रंगाचे आहेत ते शुभ मानली जातात आणि जे तांबड्या रंगाचे आहेत ते अशुभ मानले जातात. याचं उदाहरण म्हणजे या वर्षीच्या रजेमध्ये देवीच्या अंगावर हिरवं लुगडं, हिरवं चोळी दाखवलेलं आहे. त्याचा अर्थ हे जे दोन रंग आपल्याला लुगड्याचे आणि चोळीचे दाखवलेले आहेत ते शुभ संकेत दर्शवतात आणि हातातल्या बांगड्या ज्या तांबड्या दर्शवलेल्या आहेत ते थोडासा अशुभ संकेत त्यामध्ये मानला जातो. यामध्ये दुसरा जो भाग असतो तो म्हणजे पाऊसमानाच्या संदर्भातला असतो. पाण्याचा एक डेरा दर्शवलेला असतो आणि या डेऱ्यामधील पाण्याचे जे प्रमाण आहे त्यावरून आगामी वर्षातील पावसाच्या प्रमाणाचा अंदाज लोकांना यायला मदत होते. तर याचं उदाहरण म्हणजे यावर्षी जो पाण्याचा डेरा दाखवलेला आहे त्याचा गळ्याचा किंवा कडाचा भाग थोडासा रिकामा दाखवलेला आहे. याचा अर्थ असा होतो की यावर्षी पाऊसमानाचे जे प्रमाण आहे ते मध्यम राहील. तिसरा यामधला घटक असतो की ज्वारीच्या पिकासंदर्भातला अंदाज वर्तवलेला असतो. यावर्षी ज्वारीच्या भाकर दाखवलेली असते त्या रजेमध्ये, ती 3 चतकोरपेक्षा कमी दाखवलेली आहे आणि त्याच्यावर आंबाड्याची भाजी दाखवलेली आहे. त्याचा अर्थ असा होतो की आगामी वर्षात ज्वारीचे पीक 12 आणेपेक्षा जुन्या पद्धतीमध्ये आणि नवीन याच्यामध्ये म्हणायचं झालं तर 75%पेक्षा थोडंसं कमी राहील असा त्याचा संदर्भ असतो. त्यानंतरचा भाग तो म्हणजे बाजरीच्या पिकाविषयीचा असतो. यावर्षी बाजरीचे जे पिकाचा अंदाज आहे तो भाकरीवरून या पद्धतीने दिलेला आहे की बाजरीची भाकरी 3 चतकोरपेक्षा जास्त दाखवलेली आहे आणि त्याच्यावर आंबट भात व मटकीची उसळ दिलेली आहे. त्याचा संदर्भ असा असतो की आगामी वर्षात बाजरीचं जे पीक आहे ते 12 आण्यापेक्षा जास्त म्हणजे 75% पेक्षा जास्त प्राप्त होईल शेतकऱ्यांना. आणि मटकीच्या उसळीचा अर्थ असा आहे की कडधान्य जे असतं त्याचं पिकण्याचं प्रमाण यावर्षी चांगलं राहील असा त्याचा संकेत असतो. त्यानंतर पुढचा क्रमांक येतो गव्हाच्या पिकाविषयीचा. आता गव्हाच्या पिकाविषयीचा संदर्भ किंवा अंदाज वर्तवताना त्यामध्ये चपाती दाखवलेली असते, 2 असते संख्या त्याची. या 2 चपात्यापैकी यावर्षी एक पीठ लावलेली आहे आणि एक तेल लावलेली आहे. याचा अर्थ असा होतो की यावर्षी आगामी वर्षामध्ये गव्हाचं पीक हे संमिश्र राहील, काही ठिकाणी चांगलं येईल, काही ठिकाणी कमी येईल असा त्याचा संदर्भ असतो. त्यानंतर पुढचा जो संदर्भ आहे ते मक्याच्या पिकासंदर्भात असतो. मक्याच्या कणसाच्या द्वारे तो संदर्भ त्या ठिकाणी दर्शवला जातो. यावेळी मक्याची 2 कणसं दाखवलेली आहेत, त्यापैकी एक कणीस कच्चा आहे आणि एक भाजलेला आहे. याचा अर्थ गव्हाप्रमाणेच मक्याचं पीक आगामी वर्षामध्ये संमिश्र येईल. याचा अर्थ काही ठिकाणी पीक चांगलं येईल, काही ठिकाणी मध्यम येईल असा त्याचा अर्थ घेतला जातो. त्यानंतर पुढचा अंदाज असतो की फळफळावळ, आपल्या भागामध्ये फळफळावळीचं लागवडीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे, त्याच्याविषयीचा अंदाज यामध्ये दर्शवला जातो. यामध्ये केळी आणि लिंबू याच्यामार्फत तो अंदाज दर्शवण्यात येतो. 5 केळी आणि 2 लिंबू यावर्षी दाखवलेले आहेत. त्याचा अर्थ असा की आगामी वर्षात जी फळ बाग लागवड केलेली असते शेतकऱ्याने त्याचं प्रमाण, त्याचं पिकाचं उत्पादनाचं प्रमाण उत्तम राहील असा तो संकेत आहे. पुढचा जो संदर्भ आहे तो दूध दुभत्याविषयी असतो. आपल्या भागामध्ये शेतीला जोडधंदा म्हणून बरेच शेतकरी म्हैस, जर्सी गाई यांचं पालन करत असतात आणि ते प्रमाण अतिशय वाढलेलं आहे. तर पातेलं, दुधाचं जे पातेलं आहे त्याच्यामार्फत तो आगामी वर्षात दूध दुभत्याचा अंदाज दाखवला असतो. यावर्षी पातेल्यामध्ये जे दूध दाखवलंय ते निरसं आहे, न तापवलेलं आहे. याचा अर्थ दूध दुभतं यावर्षी उत्तम राहील असा तो संकेत दिलेला आहे. पुढचा जो अंदाज आहे तो उष्णतेचा असतो. गुळाच्या खड्याच्या मार्फत तो उष्णतेचा अंदाज दर्शवला जातो. यावर्षी नेहमीप्रमाणे उष्णतेचं प्रमाण जास्त राहील असा संकेत त्या गुळाच्या खड्याच्या वरून आपल्याला त्या ठिकाणी दाखवले. त्यापुढचा जो संदर्भ आहे तो दह्याच्या लोटक्याच्या मार्फत दाखवला जातो. दह्याचं एक लोटकं दाखवलेलं असतं. याचा अर्थ असा असतो की ही जी उष्णता आहे तर किंवा त्रासदायक बाबीवर काही अशुभ बाबी आपल्याला सांगितलेल्या आहेत, ते जर आपण नियोजनपूर्ण प्रयत्न प्रयत्नपूर्वक जर आपण राहिलो, प्रयत्न केले आपण भरपूर, तर त्याच्यावर थोडासा तोडगा निघू शकतो, असा संकेत त्या दह्याच्या लोटक्याच्या मार्फत त्या ठिकाणी दाखवला जातो. तर शेवटचा जो संकेत असतो रजेमधला, तो म्हणजे देवीचा रजा संपवताना असणारा चेहरा याच्यामार्फत दर्शवला जातो. हा चेहरा कधी प्रसन्न असतो, कधी चिंताग्रस्त असतो, कधी उदास असतो. यावर्षीच्या रजेमध्ये उदास चेहऱ्याने रजा संपवली, याचा अर्थ असा की यावर्षीचं आगामी वर्ष आपल्याला सुख दुःखात मिश्रित असं त्रासदायक थोडं ठरणार आहे, अशा पद्धतीनं या रजेचा संदर्भ सगळ्या लोकांना दाखवला जातो. लोकांची श्रद्धा देवीवर मोठ्या प्रमाणात असल्यामुळं लोक या रजेचा विचार करून आपल्यामध्ये आवश्यक बदल त्या ठिकाणी करतात आणि आपलं जे पुढचं वर्ष आहे ते व्यवस्थित कसं राहील याचं नियोजनपूर्वक प्रयत्न करत असतात. धन्यवाद.